भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जय हिंद न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्रदीप भालेकर. आपण पाहता जय हिंद न्यूज मुंबई. श्री साईदत्त रहिवासी सेवा संघाच्या वतीने दत्तवाडीमध्ये माघी गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा. सालाबादप्रमाणे मालाड पूर्व कुरार विलेज दत्तवाडी या विभागामध्ये श्री साई दत्त रहिवासी संघ सोसायटीच्या वतीने सार्वजनिक माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. दत्तवाडीमधील अनेक मान्यवर नेते मंडळींनी या माघी गणेशोत्सवासाठी उपस्थित राहून श्री गणेशाचे दर्शन घेतले. श्री साईदत्त रहिवासी सोसायटी दत्तवाडी चे अध्यक्ष कल्पेश भाटकर, सेक्रेटरी विजय गायकवाड, खजिनदार सुरेश आंबेकर आणि सोसायटीमधील सर्व तरुणांनी, महिलांनी, मुलींनी हा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी विशेष अशी मेहनत घेतली. प्रदीप भालेकर, जय हिंद न्यूज, मुंबई.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.